अरे सुशील यार, पावसाळ्यात आहे ना माझी गाडी पाण्यात बुडाली.
हा.
साडेचार लाख रुपयाचा इंजिनचा खर्च सांगितला आणि क्लेमवाले ना क्लेम डायरेक्टली नाकारतायत.
हा, रिजेक्ट करतात.
काय इश्यू असेल?
अरे बापरे, सगळ्यात मोठा असं मित्रांनो हा क्वेश्चन आहे सर्वांसोबत. लोकांना वाटतं क्लेम रिजेक्शन आहे, पण अजिंक्य मला एक सांग, तुझ्या इन्शुरन्समध्ये engine protection add on cover होता का?
हम्म. नव्हतं बरं का, कारण गाडी घेताना झिरो डेप, हा झिरो डेप तर होता, पण काय काय माझ्याकडनं चूक काय झाली की गाडी घेताना किंमत कमी करण्याच्या नादात मी इन्शुरन्समध्ये कॉम्प्रोमाइज केला.
झिरो डेप होता? अरे हाच तर मेन प्रॉब्लेम आहे. इत- एवढ्या टी सी असतात ना जे आपल्या नॉर्मल लोकांना माहीत नसतं. आता लक्षात ठेवा, जेव्हा कधी पाणी पाण्यामध्ये गाडी जाते किंवा तुमच्या सोसायटीमध्ये पाणी घुसले, गाडीमध्ये पाणी घुसले आणि तुम्ही गाडी चालू करायचा प्रयत्न केला, त्या केसमध्ये गाडी चालू होत नाही, बरोबर?
हम्म. हम्म.
इंजिन सीज होऊन जातं.
बरोबर.
आता होणार काय आहे मित्रांनो, तुम्ही गाडी चालू केली, पाणी गेलं हा तुमचा दोष नाही, बरोबर?
हम्म.
गाडी चालू करताय हा तुमचा दोष आहे.
हम्म.
तुम्ही युजर मॅन्युअल नीट वाचलं नाहीये, त्याच्यामध्ये सरळ मेन्शन केलं असतं पाणी जर गेलेलं आहे तर गाडी नियरेस्ट सर्व्हिस सेंटरला घेऊन जा. तुम्ही चालू केली म्हणून काय झालं, गाडी सीज झाली. तेच तुम्ही जर गाडी चालू नसती केली आणि जर तुम्ही सर्व्हिस सेंटर गेला असता, तुम्हाला झिरो डेप हा कामाला आला असता. पण आता जर तुमच्या इन्शुरन्समध्ये इंजिन प्रोटेक्शन हा ॲड ऑन कव्हर नसेल, त्या केसमध्ये सुद्धा तुमचा जो क्लेम आहे तो रिजेक्ट होऊ शकतो, कारण गाडी तुम्ही चालू केली म्हणून. इंजिन प्रोटेक्शन हा ॲड ऑन कव्हर सुद्धा घ्यायचा, थोडाच खर्च येतो मित्रांनो तो घ्यायला. पण जर तुम्ही गाडी चालू करा नाही करा, हा तुम्हाला आहे ना इन्शुरन्स कंपनी क्लेम कधीच रिजेक्ट करणार नाही. तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना ज्या बऱ्याच लोकांना माहीत नसतं. कळलं तुला अजिंक्य का तुझा क्लेम रिजेक्ट झाला?
हो ब्रो. गाडी घेताना ना सगळ्यात कॉम्प्रोमाइज करा, डीलरकडनं डिस्काउंट घ्या, पण इन्शुरन्समध्ये डिस्काउंट आणि कॉम्प्रोमाइज करू नका.
म्हणून म्हणतो मित्रांनो, इन्शुरन्स मधल्या छोट्या छोट्या गोष्टी जर माहिती करून घ्यायच्या असतील तर फॉलो करा Marathi AutoGuru.